आणि यानंतरची बातमी आहे रत्नागिरीतील दाभोळमधून. दाभोळमध्ये वीज पुरवठा खंडित झालेला आहे आणि त्यामुळं नागरिक हे हैराण झाले आहेत. दाभोळमध्ये अनियमित वीज पुरवठ्यामुळे नागरिकांचे सध्या हाल सुरू आहेत. नागरिकांची महावितरण कार्यालयाला धडक देण्यात आलेली आहे. अनियमित वीज पुरवठ्यामुळे नागरिकांचे हाल झालेले आहेत. दाभोळमध्ये अनियमित वीज पुरवठा आहे. दाभोळमधल्या अनेक भागांमध्ये सध्या लाईट नाहीये आणि लाईट नसल्यामुळं नागरिकांनी महावितरण कार्यालयाला धडक दिली आणि जाब विचारलेला आहे, प्रश्न विचारलाय.
काल रात्रीपासून दाभोळ दत्त मंदिर ते उसगाव नवसा या ठिकाणी लाईट नाहीये आणि खूप मोठ्या प्रॉब्लेमला ग्रामस्थांना तो प्रॉब्लेम फेस करावा लागत आहे. माझी ओगले सरांना ही विनंती आहे की माझ्या मते ॲडिशनल चार्ज त्यांनी घेतल्यापासून ते इथे आलेले नाही आहेत आणि ग्रामस्थांचं तर असं म्हणणं आहे की आम्ही साहेबांना पाहिलेलं सुद्धा नाही आहे. तर माझी अशी विनंती आहे त्यांना की आठवड्यातून किमान एक व्हिजिट तरी त्यांनी दाभोळला द्यावी.
दाभोलचा प्रॉब्लेम आहे, आमचे नेहमीच उसगावरनं फॉल्ट आहे, उसगावरनं फॉल्ट आहे. आज 4 वर्ष झाली तिथले काय नाही पोल बदलत आहेत, ते नाही काम होत आहे. आता रात्रीपासनं लाईट नाही आहे. आता घरात बाई माणसं म्हणजे आजारी आहेत, लहान मुलं आहेत. आम्ही इन्व्हर्टर किती चालणार मला तुम्ही सांगा. लाईटच नसल्या तर इन्व्हर्टर तरी काय काम करणार आहे?